मित्रांनो, आज आम्ही मका हुरडा पार्टी करत आहे. मित्रांनो, ही आहे आमची बबलूताई आणि शौर्या. ही आहे पिलू दादा आणि ही आहे दिदूताई. तर आम्ही आज मकाची पार्टीचं नियोजन बघा तुम्ही कसं केलेलं आहे. दिदूताईला लगेच घाई झाली कणीस भाजायची. शौर्या बघा हातात कणीस घेऊनच बसली आहे. तिला खूप आवडतं कणीस, त्यामुळे तिला घाई झालेली आहे. दिदूताई वर बघ. हाय. ऑल फॅमिली सोबत असताना खूप एन्जॉय करता येतो, कारण फॅमिलीशिवाय सर्व फॅमिली आनंदात असेल तर सर्व काय आहे.
बसते बसते मी बघू. आधी मूड बरं कोयता घे बरं तिथलं कोयता आणि कोयता कोसा आहे.
सेल्फी कॅमेरा घेतली लगेच तिने.
हाय.
हे कोसत नाही. जिजू मका कुठं काय केली सोडून नाही जनावरांना. जनावर राहते ते कवळीत आणि लय दिवस राहतं कवळं मला काढून देते. आण थोडं. तुम्ही भरला का कंस?
इकडे बघ की. अय बबले, इकडे बघ.
या मित्रांनो, कंस खायला आजी वाटत.
आज बघ इकडे.
कसं काय आपलं भाजलं?
मला काढून देते. थांब थोडं. तुम्ही भरला का कंस?
इकडे बघ की. अय बबले, इकडे बघ.
या मित्रांनो, कंस खायला आजी वाटत.
आज बघ इकडे.
कसं काय आपलं भाजलं?
तर कणीस भाजून तयार आहे, खायला या नक्की.
हाय, आता माझं
बबलूताई आणि शौर्य तर खायला सुरुवात केली बबलूताईनी. पिल्याने तर मीठ, चटणी, लिंबू लावून तयार आहे पिलू.
झाले का तिथली?
शौर्याला खूप आनंद झालाय बघा. तिला मकाची कणसच खूप आवडतात खायला.
कशी कणसं भाजत आहेत आमची बघा.
एकदम जबरदस्त.
तर मी आणखीन मकाची कणसं घेऊन आलेली आहे.
बस की बस बस.
तर आमच्या आत्या इथं भाजून देत आहेत आणि आम्ही खात आहे.
तुझं खोटं नाव काय आहे? तीच आहे भवानीबाई. भवानीबाई नाही.
मकाची कणसं हळूहळू भाजायची चालू आहे, खायचं बी चालू आहे सोबतच.
पिल्या, ही तुझ्यासाठी खास. धर.
Thank you. चला खाऊ आपण.
बबले, धर तुला एक.
ते दोघी खाते खाते होते, तुला घे.
तर मित्रांनो, आपण मोठ्या हॉटेलमध्ये जरी जेवलो तरी रानातल्या पार्टीसारखी मजा कुठेच भेटत नाही. रानात पार्टी करायला ही वेगळीच मजा असते. हॉटेलमध्ये तर काय सर्वजणच करतात, रानासारखी मजा कुठेच नाही. पार्टीचे नियोजन करणारे समर्थ युवराज ढवळे. या पार्टीमध्ये मोलाची कामगिरी आमच्या पिल्यानीच केलेली आहे.
हाय.
आणि बबलूताई निवांत, शौर्य आणि बबलूताई निवांत बसली खात.
खावा खावा बस.
या दोघींनी काही काम केलेलं नाही.